लगा बा लगा बोकाड शिजला असेल लगा सासरी तकडे लगा.
या सासऱ्याचं आणि मेवण्याचं अजिबात नाव काढायचं नाही. हा, आणि आता इथं तर जागा नाही लगा, एकुलता एक जावाय असून बोलू नाही दाखवतो
काय लगा हे तुला लगा बोलवलं सुद्धा नाही, तू बोलवतो का आता?
आता मी सुद्धा आपण बोकाड खाणार पण त्याला बोलवणार नाही.
आ.
आता बोलवतो मी.
गड्याला येता का सुद्धा म्हणून विचारलं नाही या.
नाही नाही, त्यांना एकच ती आहे.
येता का म्हणून सुद्धा विचारलं नाही, लय गडी विचारला या.
आणि एवढे दिवस ती भांडणं करत होती, कधी सुद्धा तिचा आई वडील म्हटलं नाही की भांडण करू नको.
आणि आणि तिथ तिथं
आणि आई वडिलाची जी शिक होती म्हणून तर एक- एकदा तर आला मिटवायला इथं.
हा. वा. ए ए ए तिथं किती काम करते लागा?
ए तसं करू नको, घर बांधती आलाय का मग तसं गुरावणी काम करते इथं.
हा. इथं लागा काम करू वाटना झालंय लागा.
काय माहेरची माणसं तिला तुझ्यासारखीच भेटली, तिच्या मग वळवळ करते.
हा.
माहेरचे ते शिकले त्यांना आता दाखवते की. आता माझ्याच तर होईल की कार्यक्रम. हे तात्या, एक दोन चार हाडकान काय मरत नाही माणूस.
आर आर मटना ए ए तुला दोन किलो आणू का आता?
अजून उन्हाळा पावसाळा येईल. काय मी एवढं म्हटणार नाही आपण तिथं.
मग मटणाचा विषय नाही रे, पण तुला मालपान दिलं नाही ह्याचा महत्वाचा विषय आहे.
हा, जावायला लागायला जावायला.
मटणा काय ए ए ठिकाण मटणा आपण लोकांनी घालतोय
आणि मी एवढं गोगल लिहून फिरतोय आणि बोलवू नाही तर
मग. नाही नाही आणि आपण फक्त ध्यानात ठेवायचं.
आता माणसं आपण देणार ठेवायचं.
हम्म.
आता बनवायचं नाही आता कोणाला सुद्धा इथं पण.
लगा कडवाळ लय उशी गेलं रे, तरी लगा संपलं लगा हॉल पर्यंत संपलंय लगा, त्यातनं पलीकडे राहिले.
मग कडवाळ उची के उची अरे उची केल्यामुळे हिची कुटीले होती. हा, दोन कवळ काढला का मसाल्याचा बोगडा.
पाऊस बघ केला कसलं काळ्या खांबारण्या खांबारण्या.
अरे ही चार अडकलं तर वैरण टाकत नाही, फक्त मागच खाती ती.
होय लगा ही लगा ही
गावात रानात जेवढं खाण आहे तेवढं पाक खाती.
नाही नाही इकडं पाक धुतल्यागत केला, दोन दोन रस हाण्यात आणलं लगा.
मग आधारच शेरडं खाती ते घेईल, फक्त दोघं तरी हिंडवा लागते शेरडाला.
हम्म.
शेरडं काय करते झाड होती. काय करायचं हो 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 चप्पल माझी निसाची रड घुसला असता.
काय मग उद्या उद्या याला मी जाणार आहे
बर
बारामतीला जाणार आहे उद्या याला मी.
अरे जागी मग काय भेज आहे.
हा बरं तिला जरी आले तर घेऊ नको इथं.
ए आता या घराचं नाव घेतलं तर पायता नाही आता.
हा
आता जागा आहे इथे फिरत लका एवढे दिवस लका आपण घर बांधलं, एकदा सुद्धा समजून सांगितलं नाही बापाने.
अरे लगा इथं कष्ट.
समजून सुद्धा सांगायला नाही.
ए ए आपल्या कार्यक्रमात एवढी पळून काम करत होती का?
कुठली काम करते,
आणि तिथं लगा कसली लगा गुळ गुळणी हाणते लगा.
स्वयंपाक करते आहे, सगळं सगळं काम करते लागतं.
तर लगा गोष्टी हाणते लगा चांगल्या निबार लगा गप्पा चालाय तिथं लगा आणि हसत खेळत.
राव राव ते पाणी गेला. मग काय मग
ए पोराचं सुद्धा टेन्शन नाही हा.
नाही पोरांना जर त्यांच्या मनात नेड असतं ना तर बॅगेत कपडे भरली असते.
हं. मग काय वारसा काढला नसता.
नुसती मोकळा गोंधळ वारसा.
ए पो ए पोर भीती पुढची ती बरं.
ए, पोराला पोरांना माहिती
हा पोर भीती पुढची आहे ती.
तिला काय वाटतं मीच लय मोठी आहे का?
मग काय
जनावर बिनवार आम्ही उपाशी मारतो का? काम इथं करत नाही तसं काम पळून करते.
आर हे तर किती
बोकडा सांगितलंय.
आपल्याला आपल्याला कोणाची काय गरज नाही, आपण मस्त खंबीर आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही तो. हा आणि इथून पुढे फिरकायचं बी नाही तिकडे, विषय संपला.
अरे मी दहा वर झाली एकदा का दोन तास फक्त गेलो.
हा
मी फिरतो का? मी फिरत आहे. ती बस
नाही नाही आता ते पेरलंय ते आपलं आपण तुला सांगतो ती वप बिप वडूया आता. काल बघा घेतलंय पेरून बाजरी, आता वप वडायचं उद्यापासून पाऊस तेवढा येऊन आजच्या दिवस. आज मी जरा लय टेन्शन मध्ये होतं, माझं वीस हजार चारशे दहा रुपये कटलं. काय सांगायचं आहे, टकोर मॅड होऊन गेलंय. पर स्वतःच दुःख आता लय करून चालत नाही. किती लय अर्ज बिर्ज सगळं प्रोसेसला केलंय, पण लय आपण पण टेन्शन घेऊन त्यात चालत नाही. सगळी प्रोसेस केली आहे, येईल म्हणली ती. मग आता बघू, वाट बघूया करणार आबा.
मग दुःख सांगून कमी होते.
आपलं दुःख जगाला सांगून काय होतं, आपलं दुःख आपलंच पचवायला शिकलं पाहिजे. काय बापराव, ए बापू बापू ए बापू, तू कोणाचा आहे रे?
पप्पाच्या पप्पाचा
हा तुझी माया कोण करत, खायला कोण देत, पप्पा कोणाला म्हणतो तो?
पप्पा पप्पा
तो पप्पा कोणाला म्हणतो?
तुम्हाला
<laughs> मी पप्पा मला म्हणतोय बघा, आबाला आबा म्हणतोय. म्हणजे अंकिता पहिल्यापासून पप्पा पप्पा म्हणल्यापासून ती पप्पाच म्हणते ती बघा. मोना पुन्हा बापराव पप्पाच म्हणते है ना. पहिलवान आहे पहिलवान आमचा हाडकोळा पहिलवान. हो कशाला आलाय इकडं? आबाला मदत करला काय? एवढं एवढं आहे बघा, काम लय करते ना आपण. काय काम कर तू, कशाला आली?
काम करू लागायला
काम करू लागायला बस वाटत नाही का? जावा घ्या आता तुम्हाला सेमीला घातलंय शाळेला, अभ्यास बिभ्यास करा.
केला.
कितीपर्यंत केला काय?
एक ते हंड्रेड पुरती एका दिवसात मी सांगितलंय आणि तासाभरात पूर्वी घडवून काढली. म्हणून दाखव, म्हणून दाखव वन Hundred.
होय मन बर.
One two three four five six seven eight nine ten eleven eleven twelve ten thirteen fifteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty forty one forty two
Fourteen thirty लगा या लागले हिला हिला ही मराठी शाळेला होती बघा, हिला काय इंग्लिशचं काय नव्हतं.
मग हंड्रेड म्हणते बघ. आणि फकडी आहे की तिला सांगायला.
आबा म्हणला मी शिकवतो.
Nine, forty nine, fifty, fifty one, fifty two, fifty three, fifty four, fifty five.
येत येत येत, शाबास शाबास शाबास, येते काय नाही. आता सेमीला तुझं ऍडमिशन घेतलंय बरं का, सेमीला
आणि बिरजीला काय म्हणायचं शिकवले, बेरी बिरीला काय म्हणते ती?
प्लस.
आणि म- वजाबाकीला?
मायनस.
हा, गुणाकारला?
गुणाकार.
हा, बरोबर आहे.
मल्टिप्लाय.
हा, आणि ब- भागाकारला?
डिवाइड.
डिवाइड. आणि बरोबर चिन्हाला?
बरोबर चिन्हाला E plus
Is equal to.
Equal to.
येत येतंय, हुशार आहे का ती. हिला असलं काय संबंध नव्हता चौथीपर्यंत, पण आता तू थोडं शिकवलं का ध्यानात बसायला लागली अंकित का.
बघा, आता ती इंग्लिश टू इंग्लिश बोलणार आता.
नाही नाही नाही, पाचवीला आता सेमी, पाच पाचवी पासून दहावी पर्यंत सेमी.
बघ आता आठवडाभरात इंग्लिश टू इंग्लिश बोलणार.
हो, किती बिन पाहिजे जाऊ द्या, चांगलं शिकाय जाऊ. हा, किती बिन पाहिजे जाऊ दे, लांब घालू गावात आपल्या नाही तर सुविधा, लांब घालू आटपाडी दिघंची. हो, दिघंचीला जायचं रोज, दिलं पडाय नाही. तर अंकिताला आमच्या सेमीला टाकलंय बघा आता.
पप्पा, ते दुकानापाशीच आहे ना?
हो हा, तिथंच आहे जवळ, काय अडचण नाही. हाय, मी रोज दिघंचीतच आहे. तर अंकिताला म्हणजे कसं, अंकिता हुशार आहे अंकित, म्हणून आता चौथीपर्यंत मराठी शाळेत होती गावात आपल्या मातृभाषेतनं. इंग्लिशचा तिचा काय संबंध नाही पहिल्यापासून, पण आजपासून आपण तिला शिकवायला चांगल्या सुरुवात केली आहे. आणि दिमाग पण तिचा हुशार आहे.
साय कवळा.
आबाला आणला बघा कवळा.
आज भारी कवळा म्हणून तर जनावर आहे.
मी आता निघालोय जेवायला, सवासणी येत्या तिकडं शेजारच्या सवासणी येत्या, तिकडं शिंगू बिरू आहे, त्यामुळे जेवायला चाललोय.
बाटली भरतो.
आमच्याकडे बघा तुम्हाला सांगतो, ह्या महिन्यात ज्येष्ठ या महिन्यात सवासणी असते माकूबाईच्या. तुमच्याकडे कोणा कोणाच्या असते नक्की सांगा कमेंटमध्ये. आबान बघा हो, इथं कुंड्या पिंड्या पोरांनी सगळे आणून ठेवली त्या. आता तुम्हाला सांगतो का कवळा आणला उचलून. आता इथं कटर ठेवला ह्या शेडमध्ये आम्ही. तर ही शेड पलीकडचं मारायचं राहिले बघा, पलीकडे साईडचं ओपन सगळं राहिले शेड मारायचं. येतो म्हणले दोन चार दिवसात, बघू येईल तवा का ना राबा.
मग एवढं काय लय अडचण नाही.
मग काय येतो जाऊन मग. हो, घाल कोटी करून
लांबडे लांबडे कवळा आहे ना.
बोकड लागा वाऱ्यानं खराब व्हायला लागली लागा, मका लागा चार गेला का
चालतं टाकायची मग काढली नाही अजून.
लगा मुलकाई पाना सगळे सत्तर किलो मका आणली.
मग काढून तेवढी आता गाडीत.
होय होय.